इलेक्शनचं नाव घेतल्यावरती सगळ्यात पहिलं डोक्यात काय येतं? मोठमोठे वादे, डेव्हलपमेंट, विकास, इकॉनॉमी, हे शब्द तर प्रत्येक इलेक्शनचे आहेत. पण आपण दरवेळी बघतो हे इलेक्शनचे वादे किती खरे असतात आणि किती खोटे. पण ह्या वेळचे इलेक्शन आणि दरवेळीसारखे एकदम युनिक आणि इंटरेस्टिंग आहेत. आज आपण समजून घेऊयात यावेळी या इलेक्शनमध्ये Maharashtraमध्ये डंका कोण वाजवणार, NDA का UPA नाहीतर इंडिया. आज आपण समजून घेऊयात विथ इन डेप्थ अनालिसिस Maharashtraचा डंका कोण वाजवणार. नमस्कार, मी शर्विल, तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही पाहताय Romit Koshti. चला चालू करूया. चॅप्टर 1, 2019 रिझल्ट्स. तर 2019 इलेक्शन्स म्हणजे 2019चे इलेक्शन्स भाजप आणि शिवसेनेसाठी फार ब्लॉकबस्टर ठरले होते. त्यांनी 48 सीट्सपैकी म्हणजे 48 सीट्सपैकी 41 सीट्स जिंकलेल्या. आता ती नंतरची गोष्ट की नंतर शिवसेनेने भाजप सोडून राष्ट्रवादी आणि काँग्रेस सोबत कोलायशन बनवले, पण तो वर्ष नक्कीच त्यांच्यासाठी खूप भारी गेला होता, याची कुठलाच डाऊट नाही. पण आजचा काळ 2019 पेक्षा कम्प्लिटली डिफरंट आहे. आपल्या सर्वांनाच माहिती की दोन्ही शिवसेना आणि NCP या दोघांचे दोन भाग झालेत आणि सर्वांनाच माहिती आहे की एक भाग BJP सोबत आहे तर दुसरा भाग काँग्रेस सोबत आहे. आणि आता वळूयात आपल्या खऱ्या प्रश्नाकडं. आता आला मुद्द्याचा प्रश्न, काय भाजप आजही 48 पैकी 41 सीट आजही जिंकू शकतात? चला इन डेप्थ अनालिसिस सोबत आपण हा प्रश्न आन्सर करूया. शिंदेच्या शिवसेनासोबत आणि NCP सोबत नो डाऊट भाजपला फार मोठा फायदा झालेला आहे, पण पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. पिक्चरचा सेकंड हाफ म्हणजेच ग्राउंड लेवलवरती शरद पवार, एस्पेशली उद्धव ठाकरे या दोघांसाठी भरपूर संख्येत सिंपती किंवा सहानुभूती आहे. अकॉर्डिंग टू ग्राउंड रिपोर्ट्स Maharashtraला माहीत आहे की भाजपनं काय लेवलची पॉलिटिक्स खेळली आहे आणि काय लेवलनी त्यांनी हॉर्स ट्रेडिंग ऑफ MLAs केले आहे, म्हणजेच MLAsला त्यांच्या पार्टीपासून भाजपला आणले आहे आणि हे बघून लोकांना ते आवडलं नाहीये. ग्राउंड रिपोर्ट्सच्या अनुसार भाजपला याच हॉर्स ट्रेडिंग आणि याच पॉलिटिक्समुळे 20 जागा, 20 सीट्स गमावण्याची शक्यता आहे, जे फार जास्त मॅग्निफिसंट आहे NDA साठी. उद्धव ठाकरे हे मराठ्यांसह राज्याभिमानाची तीव्र भावना एकत्र करण्याचे प्रयत्न करत आहेत, पण Maharashtraत देखील एक ह्यूज ॲग्रेरियन क्रायसिस होत आहे, म्हणजेच खूप मोठा कृषी क्रायसिस होत आहे.
पण भाजप पण मजबूत आहे, कारण की त्यांच्याकडे आहे हिंदुत्व आयडिओलॉजीज आणि राम मंदिरासाठी मोठे विषय. पण एक गोष्ट खरं आहे मित्रांनो, की यावेळची इलेक्शन बॅटल खूप युनिक आहे. एक गोष्ट लक्षात घ्या माझ्या मित्रांनो, जर वारा बदलला तर 30 सीट्स, 30 seats out of 48 seats कुठल्याही पक्षात जाऊ शकतात. आता कॅन्डिडेट्स तर शिफ्ट झालेत, MLAs पण शिफ्ट झालेत, पण वोटर्स शिफ्ट होणार का, हा खूप मोठा प्रश्न आहे. कन्क्लुजनमध्ये शेवटी मी एवढंच म्हणतो, जर का भाजपला खरंच 400 पार जायचं आहे तर Maharashtra एक गेम चेंजर स्टेट आहे, जिथं कोणीही जिंकू शकतं. म्हणजे महायुती पण जिंकू शकते, नाहीतर अजून कोणी जिंकू शकतं. आता हे आपल्याला कळेल फक्त रिझल्टच्या दिवशी. पण देश पुढे नेण्याची जबाबदारी तुमची आहे आणि ना की किसी पॉलिटिकल पार्टी नाहीतर कुठल्या व्यक्तीची. पण एक गोष्ट नक्की करा मित्रांनो, ती आहे वोट करा. I vote for शुअरचा नारा जाऊन सगळीकडं वोट करवा आणि जास्त लोकांना वोट करायला सांगा, कारण की आफ्टर ऑल आपला देश हा लोकशाही देश आहे आतापर्यंत आणि आजपर्यंत. धन्यवाद.